नमस्कार, मी किशोर पाटील. आपण मागच्या व्हिडिओमध्ये अंडरवर्ल्ड डॉन अरुण गवळी यांची A to Z story बघितली. त्याला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल धन्यवाद. आज आपण हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्याविषयी व्हिडिओ बनवलाय. तारीख होती 7 नोव्हेंबर 1995. मुंबई पोलिसांना सकाळीच आपल्या खबरी लोकांतर्फे माहिती मिळाली होती की आज एक व्यक्ती शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना मारण्यासाठी येणार आहे. इतकंच नव्हे तर या व्यक्तीने रितसर बाळासाहेबांची अपॉइंटमेंट घेऊन तो त्यांना भेटीवेळी मारणार आहे, असंही पोलिसांना कळालं होतं. मित्रांनो, जी व्यक्ती मारेकरी म्हणून येणार होती ती कोणी साधीसुधी व्यक्ती नव्हती, तर ज्यानं मुंबईमधल्या कित्येक मोठ्या लोकांना उघडपणे यमसदनेत धाडलं होतं आणि त्याचा पोलिसांवर सुद्धा चांगला वचक होता, अशी ती व्यक्ती होती. शिवाय त्या व्यक्तीला बाळासाहेबांना मारण्यासाठी दस्तर खुद्द कुख्यात अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमनं पाठवलं होतं. कोण होती ती व्यक्ती आणि दाऊदनं पाठवलेल्या त्या व्यक्तीचं पुढे नेमकं काय झालं, बाळासाहेबांनी दाऊदचा हल्ला कसा परतवून लावला, त्याचाच हा सगळा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोर पाटील आणि तुम्ही पाहत आहात KS news. मंडळी, देशाची आर्थिक राजधानी असलेल्या सतत धावणाऱ्या, अहोरात्र जागणाऱ्या आणि सतत काही ना काही घडणाऱ्या मुंबईत दोन नावं घेतली की आजही लोक क्षणभर थबकतात. जुन्या पिढीतल्या लोकांना सगळे संदर्भ आठवतात आणि नव्या पिढीची उत्कंठा आणखी वाढत जाते. त्यापैकी एक नाव म्हणजे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, ज्यांनी मुंबईतील जनमानसांच्या हृदयावर अक्षरशः राज्य केलं. आणि दुसरं नाव म्हणजे कुख्यात अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिम, ज्यानं लोकांना कायम दहशतीखाली ठेवून त्यांची पिळवणूक केली. मुंबईच्या रस्त्यांवर रक्ताचे सडे पाडले. या दोन माणसांनी 70-80च्या दशकात सबंध मुंबई व्यापली होती. तो काळ फक्त मुंबईसाठी नाही तर संपूर्ण देशासाठी गेम चेंजर ठरला. मंडळी, मराठी माणसांच्या हक्कासाठी लढा दिल्यामुळे बाळासाहेब ठाकरे यांना मुंबईकरांसह समस्त मराठी जनांच्या मनात आजही आदराचं स्थान आहे. त्याउलट गुन्हेगारी आणि दहशतीचं साम्राज्य उभारणाऱ्या दाऊदला शिक्षा मिळावी अशी टोकाची तीव्र भावना जनसामान्यांमध्ये उमटते. दोन वेगवेगळ्या कक्षांमध्ये सक्रिय असणाऱ्या दोघांचे आयुष्य एका टप्प्यावर गुंतागुंतीचं झालं. सत्ता, राजकारण आणि अंडरवर्ल्डच्या पटलावर मुंबईचे अंतरंग आणखी गडद झाले. 6 डिसेंबर 1992 या दिवशी बाबरी मस्जिद पाडली गेली. जगभरात हा प्रसंग लाईव्ह प्रसारित झाला. त्यातल्या दृश्यात घुमटं खाली कोसळताना दाखवले गेले. तसेच कारसेवक घुमटावर चढले दिसले. बाबरी मस्जिदीच्या विध्वंसानंतर देशभर धार्मिक दंगली उसळल्या. यात 2000पेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झाला. खोलवर रुजलेल्या धार्मिक द्वेषामुळे या दिवसाची काळा दिवस म्हणून नोंद झाली. उत्तर हिंदुस्थान हादरल्यानं त्याची कंपनं मुंबईपर्यंत जाणवली. दरम्यान शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी बाबरी मशिदीच्या विध्वंसाची जबाबदारी आपल्या अंगावर घेतली. बाबरी मस्जिद पडल्यानंतर मुंबईत भयंकर दंगली उसळल्या. त्यात जीवितहानी देखील मोठ्या प्रमाणावर झाली. यातून मुंबई सावरते न सावरते तोच 1993च्या साखळी बॉम्बस्फोटांनी ती पुन्हा हादरली. या साखळी बॉम्बस्फोटांमुळे मुंबई आणि महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण देश दहशतीच्या छायेखाली होता. अवघ्या मुंबईवर राजकीय वर्चस्व गाजवणाऱ्या ठाकरेंच्या बालेकिल्ल्याला या दहशतवादी हल्ल्यामुळे तडे गेले. ठाकरेंनी हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध केला. या दुर्घटनांच्या पार्श्वभूमीवर 1994च्या दसरा मेळाव्यात बाळासाहेब ठाकरे यांनी दाऊदला देशद्रोही म्हटलं.
त्याच्याकडे दाऊद असेल तर आमच्याकडे गवळी आणि नाईक हे हिंदू डॉन आहेत, ही आमची मुलं आहेत, या त्यांच्या वक्तव्यानं मुंबईच्या गुन्हेगारी विश्वाला आणखीनच हादरे बसले. बाळासाहेब ठाकरे यांच्या या भाषणामुळे गुंडांच्या टोळ्यांमध्ये धर्माच्या आधारावर फूट पडली. दरम्यान बाळासाहेब दाऊदच्या निशाण्यावर आले. काही केलं तरी ठाकरेंना संपवायचं हेच दाऊदनं आपल्या मनाशी पक्क केलं आणि मुंबईमध्ये दाऊदचं साम्राज्य सांभाळणाऱ्या अबू सालेमवर ही जबाबदारी देण्यात आली आणि अबू सालेमनं 7 नोव्हेंबर 1995च्या दिवशी हा सगळा कट रचला. मित्रांनो, जी व्यक्ती शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना मारण्यासाठी येणार आहे असं पोलिसांना कळालं होतं, ते दुसरं तिसरं कोणी नसून कुख्यात शूटर राजेश इगवे ही होती. राजेश इगवे हा पहिला पोलीस दलातच काम करायचा, पण अंडरवर्ल्डसोबत संबंध असल्याच्या पार्श्वभूमीवर त्याला पोलीस दलातून निलंबित केलं गेलं होतं. पूर्वाश्रमीचा पोलीस असल्यानं त्याचे पोलीस दलात सुद्धा काही कनेक्ट होते आणि त्या कॉन्टॅक्टच्या माध्यमातूनच त्याने शिवसेना प्रमुखांची अपॉइंटमेंट मिळवली होती. शिवाय इगवे हा हिंदू असल्याकारणानं त्याला बाळासाहेबांपर्यंत पोचणं सोपं होईल या आशेनं सुद्धा त्याच्यावर ही जबाबदारी दाऊदनं दिली होती. इगवेनं पोलीस दलात असताना कमांडो ट्रेनिंगसुद्धा घेतली होती म्हणे. तर मंडळी, 7 नोव्हेंबर 1995चा दिवस. पोलिसांना सकाळी लवकर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंवर हल्ला होणार आहे ही माहिती मिळाली. त्यावेळी पोलीस एकदम अलर्ट झाले. बाळासाहेब काय साधेसुधे व्यक्ती नव्हते. देशभरातल्या सर्वात बलाढ्य नेत्याच्या यादीत अग्रस्थानी असणारं मोठं नाव. त्यामुळे टीप मिळाल्यापासून सगळ्या मुंबईला पोलीस छावणीचं स्वरूप आलं होतं. सर्व पोलीस दल फक्त एकाच व्यक्तीच्या मागावर होतं, ते म्हणजे एगवेच्या. पोलिसांनी जंगजंग पछाडलं. अख्ख्या मुंबईमध्ये शोध सुरूच होता. सगळी सुरक्षा यंत्रणा हाय अलर्ट मोडवर होती. बऱ्याच वेळानंतर एके ठिकाणी पोलीस अधिकारी कादर खान यांना राजेश इगवे दिसला. खान यांनी त्याला सरेंडर करायला सांगितलं. तोही निडर आणि बेधडक वृत्तीचा असल्यामुळे त्यांनी ही गोष्ट न जुमानता पोलिसांबरोबरच बेचूक गोळीबार करण्यास सुरुवात केली. प्रत्युत्तर दाखल पोलिसांनी सुद्धा त्याच्यावर गोळीबार केला आणि त्यामध्ये राजेश याचा मृत्यू झाला आणि सुदैवानं बाळासाहेब ठाकरेंना संपवण्याचा दाऊदचा प्रयत्न असफल ठरला. मित्रांनो, राजकीय नेते आणि अंडरवर्ल्ड डॉन यांच्यातील संघर्ष हा नेहमी होतच राहिलाय. ठाकरे आणि दाऊद यांचा संघर्ष हा कधी न संपणारा होता. अंडरवर्ल्डशी निगडीत अनेक गोष्टी मुंबईत सांगितल्या जातात, त्यातून उत्तर मिळण्याऐवजी प्रश्नच उभे राहतात. वादाविवादांना अंत नाही. पण एक गोष्ट नाकारता येणार नाही, ती म्हणजे सत्तेच्या गोठात राजकारण आणि गुन्हेगारी यांच्यात टक्कर होते. मुंबईसारख्या कधीही झोपी न जाणाऱ्या शहरात तर असा वर्चस्वाचा संघर्ष अविरत सुरू असतो. त्याला चांगली किंवा वाईट अशी एकच छटक कधीच नव्हती आणि नसेलही. ठाकरे दाऊद हा विषय फक्त दोन व्यक्तींपुरता भासत असला तरी वास्तवात तो मुंबई शहराचा सूक्ष्म आरसा आहे. मुंबईची ओळख, तिथली चिंताजनक परिस्थिती, समाजातील विरोधाभास असं सारं काही या निमित्ताने विचार करायला भाग पाडणार आहे. इगवेच्या मृत्यूमुळे हाय अलर्ट मोडवर असलेल्या सुरक्षा यंत्रणेला एक दिलासा मिळाला. मित्रांनो, त्या दिवशी जर सुरक्षा यंत्रणेला जर अपयश आलं असतं तर पुढे काय घडलं असतं याची आपण कल्पनासुद्धा करू शकत नाही.
पोलीस, सुरक्षा यंत्रणा यांच्यावर नेहमी कामाचा अतिप्रेशर असताना सुद्धा समाजासाठी ते अहोरात्र झटत असतात. त्या दिवशीही पोलिसांनी दाखवलेल्या चातुर्यामुळं एक मोठा अनर्थ होता होता टळला. पण तुम्हाला हा किस्सा कसा वाटला ते आम्हाला कॉमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आणखी असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.